नमस्कार, मी सानवी दीपक तुळसकर. मी इयत्ता तिसरी ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालयात शिकते. नाटकाचे नाव आहे ती फुलराणी. लेखक आहेत पु ल देशपांडे. मंजुळा रागाने ताडकन उठते. ज्या दिशेला ते दोघी गेले तिकडं पाहून, असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा, मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझ्या गटारात घाल जा शास्तर, तुझ्या मशनात गेलाय ज्ञान, तुझ्या तोंडात घालून शान, तुझा क तुझा ख तुझा ग तुझा घ, माझ्या पैजेचा घेतोय इडा, तर शिकवीन चांगलाच धडा, उतरीन समदा माज, तव येशील गुंडाळून लाज, माझी चटत येशील बुट, मी म्हणन काय अज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग उडवून हास मी धरायला वाटचल बाहेर, मुकाट उग वळवळ करताय किडा, तर शिकवीन चांगलाच धडा, दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो हो आहा ओहो हो आहा, how sweet, how sweet, lovely, charming, beauty, hi. समजे धरतात मंजूचे पाय. कुत्रा वाणी घोरवीत गोंडा, त्यांना पोरांच्या दारात लोंडा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manju man केम छो, how do you do, come come go hiking garden, I beg you pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार, नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल, म्हणाल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलेन, मनाची गाठ हळूच खोलेन, गालावर चढेल लाजाची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणेन हे काय असं, लोकात उगाच होई असं, कुंपणा पातळ सरड्याची धाव, टिटवीला धरवे का दर्याची हम, हिऱ्याच्या कंठाला सुतईचा तोडा, गटराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी धरतात मुठीत नाग, म्हणत्याल राजाचा मान तरी राख. तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवेन चांगलाच धडा. मग मंजू म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुईत गर्दन छाटा. मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलन काढून चापकन फोडा.
महाराज म्हणतात भले हुशार, धाडून द्या रे घोडास्वार. हा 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 हा. जवा राजे शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडीव मला, धरशील पाय लोशील कसा, रडत राहशील ढस्सा ढस्सा. तुझा ए तुझा ओ तुझा न तुझा न श वस्कन अंगावर येणं, भोग गपाता तुझ्या कर्माची फळं. या चुरूचुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणतात याची गर्दन तोडा, मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी तुला आलो शरण, मी म्हणन शरण आल्यावर देऊ नये मरण. धन्यवाद.